मनोज जरांगेंवरती परळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं वक्तव्य भोवलं. धनंजय मुंडे समर्थक आक्रमक. धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरील बैठकीमध्ये 3 कोटींचं डील. आकासह मोठ्या आकाला दिले 50 लाख. आमदार सुरेश धस यांचा आरोप. मनोज जरांगे घुसायची भाषा करू नका, जरांगेंचा मुंडेंना इशारा. लक्ष्मण हाके संतापले. धनंजय देशमुख यांना धमक्या देऊ नका, मुंडे तुमच्या माणसांना आवरा, जरांगे यांचा धनंजय मुंडेंना इशारा. मुंडे निकटवर्तीयांकडून आक्षेपार्ह पोस्ट, सांगळे आणि फडकडून धमकीचा फोन, अंजली दमानिया यांचा आरोप. राज्यातील 7 उड्डाण पुलांचं लोकार्पण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण. बारामतीमध्ये व्यावसायिक मालमत्तेसाठी परवानगी लागणार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं वक्तव्य.